जलपर्यटन प्रकल्प, जलसंपदा मंत्र्यांचं नाव गायब. भंडाऱ्याच्या जलपर्यटन प्रकल्पाच्या फलकावरून फडणवीसांचं नाव गायब. सरकारी अधिकाऱ्याकडून हलगर्जीपणा. जरांगेंचा अभ्यास कमी, भुजबळांचं वक्तव्य. भुजबळांना दंगली घडवायच्या आहेत, जरांगे भुजबळ पुन्हा भिडले. जरांगे मैदानात सहा जुलैपासून मराठा मोर्चा. जरांगे सहा जुलै ते तेरा जुलैपर्यंत जनजागृती मोर्चा काढणार. पुढील आंदोलनाची दिशा तेरा जुलैला जाहीर करणार. आधी सत्कार नंतर काळं फासलं. डॉक्टर रमेश तारख यांना फासलं काळं. जरांगेंच्या उपोषणाला विरोध केल्याने काळं फासलं. पुण्यातील ड्रग्ज प्रकरणात नऊ जण अटकेत. हॉटेल मालकासह इतर आरोपींना एकोणतीस जून पर्यंत कोठडी. पोलिसांचा हलगर्जीपणा, कारवाईचा बडगा. Pune हॉटेल ड्रग्ज प्रकरणी चार पोलिसांचं निलंबन. वाकडमध्ये गुंडांची दहशत. रील्ससाठी गुंडांकडून गाड्यांची तोडफोड. नीट घोटाळा, चार शिक्षकांवर गुन्हा. लातूरात रात्रभर शोध मोहीम. शिक्षकांकडे आढळले बारा विद्यार्थ्यांचे प्रवेशपत्र. पहिल्यापेक्षा तिप्पट जास्त काम करणार, पंतप्रधान नरेंद्र मोदींचं देशाला आश्वासन. पहिल्याच दिवशी विरोधकांचं आंदोलन. संसदेच्या परिसरात विरोधकांचं आंदोलन. घटनेच्या प्रती घेऊन विरोधक आक्रमक.